नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पालघरकरांना आता मिळणार रेल्वेची मोठी भेट. डहाणू विरार मार्ग चौपदरीकरणाचा निर्णय, सात नवी स्थानके उभारली जाणार आहेत. पालघर जिल्ह्यातील प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी आहे. पश्चिम रेल्वेकडून डहाणू विरार रेल्वे मार्गाचे चौपदरीकरण करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे जिल्ह्यातील रेल्वे प्रवास अधिक सुलभ, जलद आणि सुरक्षित होणार आहे. या प्रकल्पांतर्गत सात नवी स्थानके उभारली जाणार असून त्यात वाढीव, सुरतोडी, माकुणसार, चिंटूपाडा, पांचाली, वंजारवाडा आणि B S E S colony या स्थानकांचा समावेश आहे. या नव्या स्थानकांमुळे ग्रामीण भागात राहणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. पश्चिम रेल्वेच्या माहितीनुसार हा प्रकल्प दोन हजार सत्तावीसपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. चौपदरीकरण झाल्यानंतर स्थानिक गाड्यांची संख्या वाढवता येईल, तसेच गाड्यांचा वेगही वाढेल. त्यामुळे मुंबईकडे जाणाऱ्या हजारो प्रवाशांना दैनंदिन प्रवासाचा ताण कमी होणार आहे. सध्या डहाणू विरार मार्गावर लोकल गाड्यांची कमतरता आणि गर्दी हा मोठा प्रश्न आहे. मात्र चौपदरीकरण आणि नव्या स्थानकांच्या उभारणीमुळे हा प्रश्न मोठ्या प्रमाणात सुटेल. लोकल गाड्या वाढल्याने प्रवाशांना वेळेची बचत होणार असून सुरक्षित प्रवासाची सुविधा मिळणार आहे. एकंदरीत हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर पालघर जिल्ह्यातील रेल्वे प्रवासाचे चित्र बदलणार असून जिल्ह्याला मिळालेली ही मोठी भेट ठरणार आहे.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.